आज भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आमच्या समाजाला Solapur लोकसभेतून सर्वप्रथम उमेदवारी मिळालेली आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा खरंच आमच्या संपूर्ण समाजाच्या वतीनं आभार मानतो की त्यांनी सर्वप्रथम आमच्या समाजाला इथं प्रतिनिधित्व दिलेलं आहे. त्यामुळे आमच्या समाजाने सर्व एकत्रित येऊन एक बैठक घेऊन आम्ही निर्धार केलेला आहे की सर्वजण आपण आपला उमेदवार, आपल्या समाजाचा उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या पाठीशी उभारून यांना जास्तीत जास्त मताने निवडून आणण्याचा आम्ही इथं निर्धार पक्का केलेला आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्या सर्व चर्मकार समाजाला आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त आपल्या रामभाऊ सातपुते यांना मतदान करून जास्तीत जास्त मताने निवडून आणण्याचा इथं सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.
चर्मकार महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज Solapur लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने एक पंच्याहत्तर वर्षामध्ये आज पहिल्यांदाच चर्मकार समाजाला संधी दिलेली आहे. आत्तापर्यंत या मतदारसंघामध्ये साळी समाज, ढोर समाज, बौद्ध समाज, जंगम समाज असे प्रति विविध जाती धर्मांना संधी मिळालेली आहे. पण चर्मकार समाजाला आज भारतीय जनता पार्टीने पहिल्यांदा संधी दिलेली आहे. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो आणि समाजातल्या सर्व माता भगिनींना, तरुणांना राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून असं आवाहन करतो की राम सातपुते हा आपला भाऊ आहे, राम सातपुते हा आपला मुलगा आहे, आपल्या समाजाचा आपला घरचा माणूस लोकसभेमध्ये जाऊन चर्मकार समाजाचा आवाज उठवण्यासाठी आज प्रत्येकाने प्रामाणिकपणे पक्ष न पाहता आज आपला समाजातला माझा घरचा भाऊ, माझा मुलगा लोकसभेत जाणार आहे, ह्या माध्यमातून राम सातपुते यांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि चर्मकार समाजाचा जो बॅकलॉग राहिलेला आहे तो रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून नक्कीच भरून निघेल. कारण माळशिरस मतदारसंघामध्ये पाच वर्षात आपण त्यांचं काम बघितलेलं आहे. एक आमदार म्हणण्यापेक्षा एक आरोग्यदूत म्हणून त्यांची त्या मतदारसंघामध्ये एक ख्याती झालेली आहे. आज Solapur लोकसभेमध्ये त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर तिथले मतदार अक्षरशः रडत होते की आज असला आमदार सोडून लोकसभा मतदारसंघामध्ये जात आहे. कारण आणि लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची उमेदवारी दिली, पाच वर्षामध्ये त्यांचा जो काम बघितलेला आहे एक आरोग्यदूत म्हणून. कारण आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून सर जिल्ह्याभर महाराष्ट्रभर फिरत असताना तिथे लोक सांगत होते की तुमचं नशीब चांगलं आहे की रामभाऊ सातपुतेसारखा उमेदवार तुम्हाला मिळालेला आहे. आणि खरंच आमचं नशीब चांगलं आहे चर्मकार समाजाचं की राम सातपुतेसारखा एक निस्वार्थ व्यक्तिमत्व आम्हाला लाभलेलं आहे, धाडसी व्यक्तिमत्व आम्हाला लाभलेलं आहे. तुम्ही अर्ध्या रात्री दोन वाजता तीन वाजता कधीही फोन करा, रामभाऊ सातपुते तुमचा फोन उचलणार ही शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि हा, हा पाठिंबा देताना आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय माजी मंत्री बबनराजू घोलप साहेब यांच्याबाबत सविस्तर चर्चा केलेली आहे आणि त्यांच्या आदेशानंच राष्ट्रीय चर्मकार महासंघ त्यांच्या पाठीशी उभा राहिला, त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या सर्व पदाधिकारी व समाज बांधवांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी रामभाऊ सातपुते यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून त्या त्यांना जास्तीत जास्त मतदान कसं करता येईल हे प्रयत्न करावे, असे मी चर्मकार समाजाला आवाहन करतो.